नमस्कार मित्रांनो, मी सुनील रटाडे आणि आज आपण आहोत जावळे गावामध्ये. इथे गावठी कुक्कुटपालन जे आहे ते तयार आहे.
कुठं बाहेर आहे संजय?
नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण आहोत जावळे गावामध्ये. कुक्कुटपालन व्यवसाय, गावठी कुक्कुटपालन जे आहे हा मोठ्या पद्धतीने आज जावळे गावामध्ये सुभाष सेठ शिगवण आहेत यांनी चालू केलेला आहे. हे पाहू शकता मित्रांनो, व्यवसाय करायचा असेल तर मोठ्या पद्धतीने व्यवसाय केला पाहिजे. जसं आत्तापर्यंत आपण का बघत होतो की एक कोंबडी आहे, दोन कोंबडे आहेत, तीन कोंबड्या आहेत, ह्याच्यातून काय व्हायचं, फक्त आपल्या घरच्यापुरता हा व्यवसाय म्हणजे आपल्या स्वतःला खाण्यासाठी आणि घरच्या ठेवायचं. पण हे जे कुक्कुटपालन चालू केलं आहे जावळे या गावामध्ये, रत्नागिरी जिल्हा, तालुका मंडणगड आणि गाव जावळे ह्या ठिकाणी हा कुक्कुटपालन व्यवसाय चालू केलेला आहे. पाहू शकता आता त्यांना खाद्य घातलेलं आहे आणि खाद्य खाण्यासाठी बघा प्रत्येकाची कशी झटपट चालू आहे. मला याच्यातून एक तुम्ही एक उदाहरण घेऊ शकता, म्हणजे स्वतःला खाद्य जास्त मिळवण्यासाठी एकामेकाला मारलं पण जातं आहे, त्याच्यानंतर स्वतःला कसं जास्त मिळेल ह्याचा पण प्रयत्न केला जात आहे. हा एक मित्रांनो एक नैसर्गिक उदाहरण आहे. हे पहा तुम्ही, हे बघा, हे बघा, हे बघा, एकामेकाला मारलं जात आहे खाण्यासाठी की मलाच पाहिजे खायला. तर आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. इथे जे कामाला आहेत त्यांच्याकडे आपण माहिती घेणार आहोत. चला तर आपण त्यांची माहिती घेऊया. मित्रांनो, इथे यांनी कसा कुक्कुटपालनाचा बंदोबस्त केलेला आहे हे मला वाटतं एक जवळजवळ 15-20 गुंठे जागा असेल. आणि ही जी जागा आहे, जर तुम्हाला असं हे गावठी कुक्कुटपालन करायचं असेल तर तुम्हाला सगळ्या साईडने कुंपण जे आहे ते पूर्ण जाडी लावून बंद करावी लागते. हे पहा, पहिले कुंपण आहे, त्याच्या अंतर्गत ही जी जाडी आहे, ही पाहू शकता तुम्ही. हे कशासाठी, तर याच्यामधून मुंगूस आहेत, साप आहेत, अशी जी काही निसर्गामधले जे हे आहेत प्राणी, ते आतमध्ये शिरकाव करू नये, कारण ह्याच्याने शिरकाव केला तर ते कोंबड्यांना हानिकारक ठरू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, सगळ्या साईडने पूर्ण जाडी बनवली आहे. तर आपण आता जो मेन भाग आहे ह्यांच्याकडून समजून घेणार आहोत, इथे किती कोंबड्या आहेत, दिवसाला किती अंडी जातात, तर त्याची माहिती घेणार आहोत आपण.
नमस्कार मित्रांनो, इथे जे कुक्कुटपालन चालू केलेलं आहे आणि इथे जे कामाला व्यक्ती आहेत त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत आणि आपल्या इथे दाखवणार काय कसं आहे. तुमचं नाव कसं?
संजय शिगवण.
ओके, संजय शिगवण आहेत. तर पाहूया आपण काय काय आतमध्ये केलेलं आहे. हे जे आहे, एक मिनिट, हे कशासाठी आहे?
हे घरट्यांसाठी, हे घरटे घरटे अंड्यांसाठी.
अच्छा, हे घरटे आहेत, ह्याच्यामध्ये अंडी घालण्यासाठी कोंबडी इथे येते, बरोबर ना?
हा
हा बघा, हे सगळे घरटे आहेत. जवळजवळ 8-10 घरटे त्यांनी बनवले आहेत, खाली पण आहेत.
खालती पण
बघा, म्हणजे कमी जागेमध्ये त्यांनी ॲडजस्टमेंट केलेली आहे सगळी. हे पाहू शकता तुम्ही छानपैकी. त्यानंतर ही शिडी कशासाठी आहे?
हे कोंबड्यांसाठी, हे सर्व वरती.
अच्छा, ही जी शिडी आहे, खाली कोंबडी राहत नाही, तर वरती हे जे दांडे आहेत ह्याच्यावरती कोंबड्या बसतात, बरोबर?
हा त्यांच्यावर
आणि वरती फॅन पण लावलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे सगळे जे बनवले हे कोंबड्यांना बसण्यासाठी बनवले आहे. ओके, नंतर पुढे जाऊया आपण आता. त्या साईडला काय आहे?
नाही, त्याचं मशीन वगैरे.
अच्छा, त्या साईडला मशीन वगैरे आहेत. आणि हे पहा, हे इथे हे कशासाठी झाडे आहे?
ते आतमध्ये पिल्लं, ह्याच्यामध्ये पिल्लं काढतो लाईटीवर.
पिल्ल. अच्छा, लाईटवरती पिल्ल काढण्यासाठी आतमध्ये मध्ये काय मशीन वगैरे आहे आतमध्ये?
मशीन नाही, बर्फात म्हणून फक्त.
अच्छा, हे जे आतमध्ये तुम्ही बघताय जागा, हे पिल्ल काढण्यासाठी आहे. आणि टोटल किती कोंबड्या आहेत संजय, इकडे बघा. हां, टोटल किती कोंबड्या आहेत?
400 400
400 कोंबड्या आहेत. आणि डेली किती अंडी मिळतात तरी साधारण?
तरी माया किती?
आता आपण कमी असतो ना, पकडा 50-60.
50, 60, 100 अंडी दिवसाला, बरोबर?
हा
मित्रांनो, आज जर रिटेलचा अंड्याचा रेट आपण अंड्याचा जर बघितला आपण तर 10 रुपये रिटेल अंड्याचा रेट आहे. तुम्ही समजा 100 अंडी पकडा, म्हणजे दिवसाला 1000 रुपये हा प्रॉफिट आहे, बरोबर? जर मोठ्या प्रमाणामध्ये अंडी मिळाली आपल्याला, 200 अंडी मिळाली तर दिवसाला 2000 रुपये, म्हणजे महिन्याचे 60,000 रुपये झाले. त्याच्यामध्ये ह्यांचा खर्च असतो, खाद्य खर्च असेल, माणसांचा पगार असेल.
हा बरोबर.
पण तेच जर आपण क्वांटिटी आणखी वाढवली तर एक 2-3 माणसं, आता बघा इथे 2 माणसं कामाला आहेत, म्हणजे ह्या 2 माणसांचं कुटुंब चाललेलं आहे छानपैकी. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये मी हेच माझं सांगणं आहे कोकणातील तरुण मित्रांना की तुम्ही जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही मोठ्या पद्धतीने व्यवसाय करा. आता जसं ह्याने मोठ्या पद्धतीने केलं आहे तसा जर व्यवसाय केला तर तुम्ही प्रॉफिट कमवू शकता. आता हा एक पार्ट झाला, ह्याच्या व्यतिरिक्त जी जागा आहे तिथून पण यांना उत्पन्न चालू आहे. म्हणजे इथे भाजी करू शकतात ते, इतर जे आहे नारळाची लागवड आहे, बाकीचं पण उत्पन्न घेऊ शकतात. म्हणजे शेतीला जो जोड व्यवसाय आहे ना, पूरक व्यवसाय, हा चांगल्या पद्धतीने आहे. हे इकडे पाहू शकता.
आणि कोंबडा पण विकता ना तुम्ही?
हो.
कोंबडा कसा एक विकता?
600.
तर मित्रांनो 600 रुपये कोंबडा आहे, जवळजवळ 1-1.5 किलोचा कोंबडा असेल ना. तर मित्रांनो जावळे गाव ह्या गावामध्ये हा कुक्कुटपालन व्यवसाय आहे. तुम्हाला कधीही गावठी कोंबडा लागला तर आवर्जून ह्या कुक्कुटपालनाला तुम्ही भेट द्या. आणि गावठी अंडी पाहिजे तर स्पेशली तुम्हाला इथे मिळतील. Thank you, धन्यवाद मित्रांनो. विडीओ कशी वाटली, आवडली तर विडीओ जास्त शेअर करा. ही विडीओ तुम्हाला कशी वाटली, विडीओ आवडली तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, विडीओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.